बोला.
अ, ह्या खरं तर ह्या माझ्या प्रवासात किंवा ह्या माझ्या संघर्षामध्ये अ, माझं कुटुंब, माझी आई अ, तिचं खूप अ, मोलाचं वाटा आहे. त्याच्यानंतर माझे वडील, वडिलां वडील माझ्यासोबत आणि आई-वडील माझ्यासोबत अ, खंबीरपणे उभे राहिले. अ, ते त्यानंतर कारण वडिलांना पॅरालिसिस आणि हात फ्रॅक्चर असतानाही त्यांनी काम केलं. आईने सगळं घर सांभाळलं, अ, तर तसेच शेती सांभाळली. तसेच पत्नीने माझ्यासाठी अ, टेलरिंग काम करून माझ्यासाठी आर्थिक सपोर्ट केला. भाऊ जे आहे ते बारका भाऊ, माझा लहान भाऊ, अ, तर लहान भाऊ फार्म हाऊसवर काम करत होता. तर फार्म हाऊसवर काम करून घरचं पण बघणं आणि त्या त्यानंतर मग माझं मा जर मला स आर्थिक सपोर्ट लागला तर ते पण करणं. तर ह्या दोन अ, भूमिका माझ्या बारक्या भावाने भावाने अ, निभावल्या. तर मग त्यामुळं ह्या अ, त्याच्यानंतर आजी आजोबा या सगळ्यांचं, त्यांना पॅरालिसिसचा प्रॉब्लेम आहे, तरी मग त्यांचा सगळ्यांचा खूप चांगला मला सपोर्ट मिळाला. माझे नातेवाईक होय आहेत, नातेवाईकांनी मी बाहेर असताना त्यांनी मग अ, ते अ, लावणीचं काम असो किंवा भात कापणीचं काम असो किंवा घरचं कोणतंही, तेव्हा ते अ, घरी येऊन त्यांनी सपोर्ट केला. अ, कंटे सरांचा मला खूप चांगलं मार्गदर्शन मिळालं. तो एक माझा टर्निंग पॉईंट ठरला की त्यानंतर म्हणजे दोन हजार दहापासून ते दोन हजार चोवीसपर्यंतचा इतका मोठा जो दोन हजार पंचवीसपर्यंतचा इतका मोठा जो पंधरा वर्षाचा कालावधी आहे, एखादा अ, व्यक्ती इतकं अ, म्हणजे कोणाला सपोर्ट करू शकतोय किंवा इथपर्यंत सपोर्ट करू शकतोय हे कदाचितच कोणासोबत घडतंय. आणि त्यानंतर मग पुण्यात गेल्यानंतर दिलीप खाटेकर सर आहेत, तर त्यांचं खूप चांगलं मला मार्गदर्शन मिळालं. आणि या सर्वांचा मी अ, कायम म्हणजे आयुष्यभर ऋणी आहे. अ, या कधीच मी त्यांचं ऋण फेडू शकणार नाही.
बस.
Thank you.